अमोल दादा मित्रमंडळ या दहीहंडी उत्सवाचे हे चौथे वर्ष असून मराठवाडा विभागातील गंगापूर ग्रामीण भागातील हा सर्वात मोठा दहीहंडी उत्सव आहे. गंगापूर जि.प.च्या मैदानावर शासकीय धोरणाचे सल्लागार व राजकीय रणनीतिकार तथा तालुक्याचे भूमिपुत्र संतोष कराळे यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. सिने अभिनेत्री सायली संजीव दहीहंडी उत्सवाचे विशेष आकर्षण ठरणार आहे. गंगापूर जिल्हा परिषदेवर प्रसिद्ध नाट्यलेखक, दिग्दर्शक, अभिनेते व साहित्यिक प्राध्यापक दिलीप महालिंगे यांची यावेळी उपस्थिती राहणार आहे. महाराष्ट्रभरातून गोविंदा पथके दहीहंडीचा वेध घेण्यासाठी सहभागी होणार आहेत. कशा पद्धतीने हा दहीहंडी उत्सव साजरा करण्यात येणार या संदर्भात बातचीत केली आहे आमचे संभाजीनगर प्रतिनिधी अलीम चौस यांनी. पाहुयात.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यामध्ये आज आम्ही आलेलो आहे. या जिल्हा परिषद शाळेवर गेल्या चार वर्षापासून मागील चार वर्षापासून अमोल दादा मित्रमंडळ यांच्यातर्फे आयोजित करण्यात दहीहंडीचा मोठ्या प्रमाणाने या कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आज आमच्याबरोबर काही संयोग आहेत ते जे कन कार्यक्रम आयोजित कर करण्यात आलेले आहे, कसे प्रकारचे कार्यक्रम होणार आहे आणि काय बक्षीस भेटणार आहे आज आणि प्रमुख पाहुणे कोण येणार आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. आमच्याबरोबर आहे.
अ, गेल्या चार वर्षापासून आम्ही अ, गंगापूर शहरामध्ये अमोल दादा जगताप मित्र परिवाराच्या वतीनं अ, सामाजिक सद्भावनेचा संदेश देण्यासाठी अ, प्रत्येक वर्षी या ठिकाणी अ, एका दहीहंडी उत्सवाचं आम्ही आयोजन करतो आणि या आयोजन केल्यानंतर अ, संपूर्ण महाराष्ट्रातून अ, दहीहंडी फोडण्यासाठी विविध अ, जिल्ह्यातून या ठिकाणी संघ येतात व त्याचप्रमाणे अ, आम्ही या ठिकाणी अ, जे पारितोषिक आहे दहीहंडीचं पहिलं बक्षीस आहे पारितोषिक आहे एक लाख अकरा हजार ते सन्माननीय संतोष भाऊ आंबिलवादी यांनी दिलेलं आहे व दुसरं बक्षीस आहे एकावन्न हजार एकाहत्तर हजार ते बक्षीस माननीय रामेश्वर अ, म्हस्के यांनी दिलेलं आहे. तिसरं बक्षीस आहे एकावन्न हजार अ, सन्माननीय महावीर सर कटारिया यांनी ते दिलेलं आहे व चौथं बक्षीस आहे एकवीस हजार अ, साबणे फर्निचरचे संचालक माननीय संदीप भाऊ साबणे यांनी हे बक्षीस दिलेलं आहे. या अ, दहीहंडी उत्सवामध्ये अ, संपूर्ण तालुक्यातून या ठिकाणी अ, नागरिक उत्सव, महिला भगिनी सर्व या ठिकाणी येणार आहे. मी अमोलदादा जगताप मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी सर्वांना विनंती करतो की उद्या दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी सर्वांनी या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
या कार्यक्रमासाठी कोण कोण प्रमुख उपस्थिती राहणार आहे, कोण कोण येणार आहे मुंबईहून?
अ, या ठिक या ठिकाणी अ, अ, स- संजीव साई साई सॉरी सायली संजीव या मराठी अभिनेत्री येणार आहे. त्याचबरोबर अ, सामाजिक कार्यकर्ते माननीय जितूमामा दहातोंडे, अ, कृष्णा मामा पाटील यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. तसेच या ठिकाणी संतोष भाऊ अ, संतोष पाटील कराळे या ठिकाणी त्यांच्या हस्ते या दहीहंडीचं उद्घाटन होणार आहे.